नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत अलिबागच्या सुक्या बोंबलाचं झणझणीत kalwan. अलिबाग बऱ्याच गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. अलिबागचे वाल, अलिबागचा समृद्ध समुद्र किनारा आणि तिकडची मासळी, विशेषतः सुकी मासळी. तिकडचा सुक्या बोंबलाचा rassa किंवा सुक्या बोंबलाचं झणझणीत kalwan अतिशय पॉप्युलर आहे, म्हणूनच आज आपण ते करणार आहोत. सुरुवात करूया. सुक्या बोंबलाचं kalwan करण्यासाठी मी हे सुके बोंबील घेतलेले आहेत. हे 8-10 मी सुके बोंबील घेतले आणि ते अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून ठेवले, म्हणजे त्याच्यामध्ये काही रेती वगैरे काय असेल तर ते निघून जातं, घाण निघून जाते, स्वच्छ होतात ते. आणि मग त्याचे मी असे तुकडे तुकडे करून घेतलेले आहेत कालवणासाठी. लांबी तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. हे सुके बोंबील असे दिसतात, म्हणून मी तुम्हाला दाखवण्यासाठी खास आणले. आपल्या एका फॉलोअरनी विचारलं होतं की सुके बोंबील कसे दिसतात ते आम्हाला दाखवा, आणि सुके बोंबील आणि ओले बोंबील यांच्यामध्ये काही फरक आहे का? तर ओले बोंबीलच समुद्र किनाऱ्यावरती सुकवले जातात अगदी कडक उन्हामध्ये, मग ते असे सुके बोंबील होतात त्याचे. तर हे सुका बोंबील असा दिसतो, हे त्याचं डोकं आहे, ही शेपटी आहे आणि ही मधली बॉडी. मुद्दामून मी तुम्हाला दाखवण्यासाठी हे 3-4 अख्खे सुके बोंबील आणलेले आहेत. हे ओलं खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण आहे, ते 2-3 चमचे आपण वापरणार आहोत. एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे, तो मिक्सरमध्ये फिरवून घेतलेला आहे. मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. वांग आणि बटाटा पण त्या रश्श्यामध्ये घालणार आहोत, कालवणामध्ये घालणार आहोत. मीठ, हिंग, हा लसूण ठेचलेला आहे, हळद, लाल तिखट, हा आगरी मसाला आहे, तेल आणि चिंच आहे आणि ही कोथिंबीर आहे. प्रथम ना आपण हा बटाटा घेतला आहे तो सोलूया आणि त्याचे तुकडे करून घेऊया. हे मी पाणी घेतलेलं आहे कारण आपण बटाटा ना असाच ठेवला तर तो काळा होतो ना, म्हणून मग आपण ना ते कापल्यानंतर पाण्यामध्ये टाकू. बटाट्याचे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मोठे लहान करू शकता, पण मी लहान करते आहे, म्हणजे ते पटकन शिजतात, वेळ लागत नाही शिजायला.
तसंच आपण वांगी पण कापून घेऊया बटाट्यासारखी. वांग्याची पण मी एकदम असे मोठे नाही ठेवणार आहे, मध्यम तुकडे करणार आहे. आणि वांग्याचे तुकडे पण आपण पाण्यात टाकूया. वांगी पण काळी पडतात बाहेर ठेवली तर. मी 2 वांगी आणलेली, पण मी एकच घालणार आहे. हे मोठं, हे जरा लहान आहे. म्हणजे कधी कधी काय होतं, आतून वांगी किडकी असतात, आपल्याला बाहेरून समजत नाही, म्हणून अजून एक घेऊन आलेली. आता आपण फोडणीची तयारी करूया. kalwan करण्यासाठी मी मध्यम आचेवरती एक पॅन ठेवलेला आहे. पॅन तापलं की आपण तेल घालणार आहोत. तेल तापलेलं आहे, हिंग घालूया थोडं. हिंग जरा फुललं की मग आपण हे लसूण घेतले त्याची भरड घालूया. मी 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि त्याची चिचून घेतलाय फक्त तो. कांदा घालूया आता. ह्या कालवणाला कांदा अगदी बारीक चिरायचा. जर जाडा आपण कांदा चिरला तर तो तोंडात येतो ना, म्हणून बारीक चिरायचा हा कांदा. आणि छान असा मऊ होऊन करायचा आपल्याला, सोनेरी रंगावरती करायचा आहे. कांदा सोनेरी रंगावरती येण्यासाठी मी 2-3 मिनिटं झाकून ठेवते, म्हणजे वाफेवरती छान मऊ होईल आणि शिजेल सुद्धा कांदा. 3-4 मिनिटं झाली आहेत, झाकून काढूया. कांदा आपला मऊ झालाय आणि त्याचा रंग पण बदलला आहे, सोनेरी रंगावरती आलेला आहे. आता ना आपण मसाले घालूया. हळद घेतली ती घालूया. 1 चमचा मी आगरी मसाला घेतला आहे तो घालूया. हे kalwan ना असं तिखट झणझणीत असं चमचमीत असतं. अर्धा चमचा लाल तिखट घालते मी. आणि आता ह्याच्यामध्ये आपण जे एक मोठा टोमॅटो मी मिक्सरमध्ये फिरवून घेतलाय तो घालते. आणि आताच आपण मीठ घालूया अंदाजाने. मी अर्धा चमचा घालते आहे. मीठ तुम्ही तुमच्या स्वादानुसार घाला. 2 मिनिटं आपण झाकून ठेवूया, वाफ घेऊया, कारण आपण कोरडे मसाले आता घातलेले आहे, टोमॅटो पण आता घातलेला आहे. तर एक 2-3 मिनिटं आपण एक वाफ घेऊया आणि मग पुढे करू. 3-4 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूया आपण आणि बघूया. वाव, आपल्या मसाल्याला वगैरे छान तेल सुटलेलं आहे आणि रंग पण सुंदर आलेला आहे.
मसाला छान झणझणीत झाला आणि छान शिजला की आपलं kalwan एकदम छान होतं. आता आपण याच्यामध्ये हे जे भिजवून ठेवलेले सुके बोंबीलचे तुकडे आहेत ते घालूया. आणि त्याच वेळेला आपण जे पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले बटाटा आणि वांग्याचे तुकडे घालूया. आपण हे ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर, मूठभर कोथिंबीर आणि अर्धी वाटी ओलं खोबरं असं मी मिक्सरमध्ये वाटून घेतलेले आहे, ते आपण आता घालूया. 2-3 चमचे मी घालते. थोडं पाणी घालूया त्याच्यामध्ये आणि एक 3-4 मिनिटं परत आपण झाकून ठेवूया. आणि झाकून ठेवतानाच आपण ही जी चिंच घेतलेली आहे बोटूकभर, ती चिंच आहे ती आपण त्या ह्याच्यावरती ठेवूया आणि थोडंसं पाणी घालूया. म्हणजे वाफेवरती आपला rassa पण छान, म्हणजे बोंबील पण छान शिजती, वांगी बटाटा बोंबील हे सगळं छान शिजेल आणि हे आपला चिंचेचा कोळ निघण्यासाठी सुद्धा मदत होईल. म्हणून आपण असं पाणी घालून ठेवायचं. 3-4 मिनिटं आपण ठेवणार आहोत. झाकण काढूया आपण. चिंच पण अशी कळा हे झालेली आहे, शिजलेली आहे बघा, त्याच्या रंगावरून आणि रूपावरून दिसते. वाव, rassa मस्त झालेला आहे आपला, kalwan एकदम छान झालेला आहे. त्याचा सुवास सगळा घरभर पसरलेला आहे आणि रंग पण त्याचा सुंदर आलेला आहे. आता काय करूया आपण, हे जे आपण ताटावरती चिंच ठेवली होती ती मी एका बाउलमध्ये काढून घेते. आणि आता ही आपण खळून घेऊया. गरम आहे तेव्हाच खळून घेऊया, म्हणजे अशी चिरून घ्यायची, खळून घ्यायचं म्हणजे चिरून घ्यायची. आणि त्याचं पाणी आहे ना ते फक्त कोळ म्हणजे पाणी म्हणजे कोळ फक्त आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत कालवणामध्ये.
चिंच आताच टाकलेली आहे आपण. 2 मिनिटं फक्त आपण परत झाकून शिजवून घेऊया चिंच आणि मग बघूया आपण. 1-2-3 मिनिटं झाली आहे, काढूया झाकण. आपला सुक्या बोंबलाचा kalwan, झणझणीत kalwan तयार आहे. बघा, पण वांग्यामध्ये पटकन जात आहे आपला कालथा आणि बटाट पण शिजलेला आहे. आता आपण गॅस घालवूया. आपण जास्त वेळ जर ठेवलं गॅस तर आपले बोंबील सगळे खळून जातील, म्हणून आपण गॅस घालवूया. 2 मिनिटं झाकून ठेवूया आणि सर्व करूया. अलिबागच्या सुक्या बोंबलाचं झणझणीत kalwan आपलं तयार झालेलं आहे. सोबत आपण तांदळाची भाकरी दिली आहे, कांदा आणि लिंबू. अलिबागची लोक हे सुक्या बोंबलाचं kalwan भाताबरोबर खातात किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर खातात. आपण तांदळाच्या भाकरीचा एक व्हिडिओ केले, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि पावसाळा जोरात सुरू आहे, स्वतःची काळजी घ्या. पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.